नमस्कार, नाव काय म्हणताय?
माझं विठ्ठल पाटील.
बरं, काय नागाव निमणी, हे नागाव ना?
हे नागाव.
नागाव, बरोबर.
नागाव.
नागाव मधून काय वाटतंय, असं काय वातावरण आहे सध्या?
काय सध्या दोन्ही पार्टीचं पण प्रचार चालू आहे जोरात.
जोरात चालू आहे. काय गावातून, काय नागाव मधून काय वातावरण काय आहे?
नागाव तर आम्ही शरद पवार राष्ट्रपती पक्षाकडून.
बर बर रोहित दादा पाटील.
रोहित दादा पाटलांच्या.
बर, मग आता रोहित दादा पाटील सध्या RR पाटलांच्या घराकडेच आमदार आहे की सध्या?
होय.
काय गावात विकास वगैरे काय केलेला आहे.
भरपूर केला विकास. हो, हे शाळेचं काम त्यांनी आता नवीन केलेलं आहे. समाज मंदिराचं पण एक आता मंडप, सभा मंडप झालेला आहे. 2 मशानभूमी झालेले आहेत. 5-6 समाज मंदिर झालेले आहेत. रस्त्याची गटार कामं झालेली आहेत आणि हे रस्ते पण झालेले आहेत.
काय विकास आता म्हणजे
आणि नदीवर एक आमचा पूल बांधलेला आहे.
पूल बांधलेला आहे, म्हणजे मधला पूल.
मधला पूल. आणि ह्यो शिरगाव ते राजापूर रस्ता पण हा पण त्यांच्या फंडातून झालेला आहे.
आमदारकीच्या ह्याच्यातूनच झालाय, फंडातून झालेला आहे. काय आता सध्या वातावरण तसं बघितलं तर आता जे लोकसभेला झालं त्या पद्धतीचं निवडणुकांचं वातावरण होईल वाटतंय का? म्हणजे महाविकासला झुकता कल मिळेल?
आता आमच्या पद्धतीनं तर आम्ही महाविकास आघाडीचंच हे करतोय, प्रोड्यूस करतोय.
बरोबर,
आम्हाला आम्ही पहिल्यापासून पार्टी कधी सोडलेली नाही. आम्ही हाय तोच पक्षी पूर्वीपासूनच आहे. RR Patil त्यांच्या पहिल्या राजकारणापासून, पहिल्यापासून
पासून. हा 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 हा. आता इकडं आमदार म्हणून येणं जाणं असतं त्यांचं,
असतं ना. आधीमध्ये येतात, कधी कुठं मयत भेट असेल, काय असेल, सुखादुखात सुखादुखात येतात, येऊन जातात, भेट देऊन जातात, असं काही नाही, येतात.
म्हणजे वैयक्तिक लक्ष घालतो. खासदार वगैरे
खासदार काय पहिले ते 10 वर्षे होते पहिले काका, ते पण त्यांच्या कार्यकर्त्यांनी केव्हा तरी येऊन जाय, येत होते त्यांच्या कार्यकर्ते.
येत होते, आता प्रचाराला वगैरे नाही अजून, म्हणजे गावात काय अजून आले.
प्रचार वगैरे काय अजून तर काय आलेले नाहीत, आले नाही, आलेले नाही.
सरकार सध्या तर कसं वाटतंय?
आताचं सरकार तुम्ही आता बघतायच की सगळं फोडाफोडीचं सरकार आहे, स्थिर सरकार नाही.
नाहीये.
नुसतं लोकांना ते आता लोकसभेला पराभव झाल्यामुळं लोकांना ही लाडकी बहीणचं आता गाजर दावलेलं आहे, त्यामुळे मतदान मिळेल त्यांना असं वाटतंय त्यांना.
म्हणजे मतदानापुरतं हे लाडकी बहीण आणली असं वाटतं थोडक्यात.
आता तेच उद्देश पण त्यांची आता सरकार त्यांचं लोकसभेला हा आता लोकसभेच्या आधी का त्यांनी आणली नाही?
म्हणजे निवडणुकीच्याच तोंडावर आणले नाही आणलेले. हा, 2-2.5 वर्ष होते त्यांच्याकडे.
हा, त्यांच्याकडून त्यावेळी आणली नाही. आता लोकसभेला पराजित झाल्यामुळं कुठंतरी आपल्या पदरात पराभव पडणार आहे ह्या उद्देशाने त्यांनी ते आणलेले.
आता उद्या राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांची सभा आहे. अर्थात प्रचाराचा जो या ठिकाणी उद्या येणार आहेत स्वतः शरदचंद्रजी पवार. काय फरक पडेल वाटतंय आणखीन काय असं?
पडेल की फरक पडणार ना सर्वसामान्यांच्या लोकांमध्ये.
अजित दादा पवार मध्ये येऊन गेले संजय काकांच्या.
हो, आले होते की त्यांनी संजय काकांचा अर्ज भरायच्या दिवशी ते आलेले होते.
तासगावमध्ये त्यांची जाहीर सभा वगैरे झालेली.
उद्या काय मग जाणार आहे तुम्ही
उद्या आम्ही जाणार की, आमचे कार्यकर्ते वगैरे जाणार की, त्या भाषणासाठी जाणार, सभेसाठी आम्ही जाणार की, गावातून जाणार.
प्रचारात, कार्यकर्ते वगैरे, म्हणजे निमणी गावातून या नागाव गावातून सभेसाठी जाणार? आता रोहित पाटलांच्या ह्याला आपलं अर्ज भरायच्या उमेदवारीच्या वेळेस गेलता,
गेलो होतो ना, त्यामुळे दिवसभर थांबून आम्ही अर्ज भरून वगैरे आलो होतो.
काय प्रतिसाद कसा होता?
चांगला परिसर होता.
काय पॉझिटिव्ह वाटतंय तुम्हाला रोहित पाटील?
तळागाळातून आलेली सर्वसामान्य <clears throat> मिसळून घेणारी ही माणसं आहेत.
माणसं आहेत
अंगामध्ये त्यांच्या काय म्हणतात तापट स्वभाव नाही, गर्विष्ठपणा नाही.
किंवा गर्विष्ठपणा नाहीये, जे आर आर आबा होते त्या पद्धतीचं त्यांचं
आणि <clears throat> जे शासनाचे GR आहेत ते भांडून त्यांनी आणलेले आहेत विकास कामं वगैरे.
मांडलेलं.
आता तासगावमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज आणलेलं आहे, तुर्चीला RPTS आणलेलं आहे, पोलीस प्रशिक्षण केंद्र
पोलीस प्रशिक्षण केंद्राचा काय उपयोग झालाय का तुम्हाला?
झालेलं आहे. गावातली मुलं पण तिथं आहेत ना ट्रेनिंगला, काय जातात, काय बाहेरची पण इकडे येतात, पण चांगलं सेंटर झालेलं आहे ते.
आहे ट्रेनिंग नाही कामाच्या संदर्भात? हा.
आणि आपल्या भागात नव्हतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये ट्रेनिंग सेंटर. मी एक रिटायर हवालदारच आहे, त्यामुळे ते एक चांगलं झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे प्रोजेक्ट.
हो हो हो, चांगला आहे.
आता सूतगिरणी म्हणाल तर सूतगिरणीचं काय झालं, आलं भारतामध्येच त्यांना काय त्या कापसाला दर नसल्यामुळं ती परवडेबल नाही झालेलं आहे. त्यामुळे ते सूतगिरणी ह्या पश्चिम महाराष्ट्रात जवळजवळ 80% 90% बंद आहे. शासनानं निधीच दिलेला नाही, भारत सरकारकडून आलेला नाही, महाराष्ट्र शासनाकडून आलेला नाही.
नाही. आता तुम्ही एक्स हवालदार आहे म्हटल्यावर तुम्हाला असं वाटतंय आता सरकारचा पोलिसांच्यावर प्रचंड एक हे मानसिक त्रास आहे किंवा
काय असतो, जो सत्ताधारी पक्ष आहे ज्या वेळेला त्यांच्या हातात सत्ता असते त्या टायमाला त्याचा वचक हा राहतोच हो.
सत्ता येते त्यावेळेस कारण सध्या तसं बघितलं तर महाराष्ट्रातल्या सगळ्या पोलिसांच्यावर प्रेशर आहे असं वाटतंय.
पण शक्यतो जी पूर्वीचं सरकार जे होतं ते पोलिसावर दबाव आणून करत नव्हतं.
आर आर आबांच्या काळात.
काळातलं ते दबाव आणत नव्हतं पोलिसांच्यावर. पोलिसांना आता मी तासगावमध्ये होतो 7 वर्ष, पण पोलिसांच्या कामात हस्तक्षेप कधी केला नाही.
बरोबर. हा हा, नव्हता.
मी मुंबईला पण 12 वर्ष होतो.
हा हा,
मुंबईमध्ये तर हे राजकीय पुढारी हस्तक्षेप अजिबात बिलकुल करत नाहीत मुंबईमध्ये, पुण्यामध्ये.
अजिबात.
ही ग्रामीण भागातच ह्या ग्रामपंचायत स्तर असल्यामुळं, पंचायत स्तर असल्यामुळं, जिल्हा परिषद स्तर असल्यामुळं ते मेन म्हणजे ती पदाधिकारी असतात, ते काहीतरी आपल्या कार्यकर्त्याचं काहीतरी व्हावं, त्रास होऊ नये.
सध्या आता तुमचं तासगाव तालुका आहे, तासगाव तालुक्यांचं पोलीस प्रशासन सुद्धा या ठिकाणी सध्या आता थोडस ह्याच्यातच वाटतंय, कारण प्रेशर मध्ये असल्यागत वाटतंय. अनेक ठिकाणी आता आम्ही पण केसेस बघितल्या, काय केसेस दाखल करायला गेल्यावर घेत नाहीत वगैरे.
नाही असं काय काय असतं माहिती का, तिथला जो जो प्रभारी अधिकारी असतो पोलीस स्टेशनचा, ह्याला कुणावर तरी कुणाचा तरी अंकुश असतो थोडाफार.
तुम्ही काम केलंय तिथं, प्रेशर आहे.
असं डायरेक्टली नसतो पण इनडायरेक्टली असू शकतो.
असू शकतो.
त्यामुळे दबावाखाली त्यांना काम करणं भाग पडतं.
करावं.
म्हणजे काय काय जे असतात खानदानी ऑफिसर ते ह्या दबावाला जुगारत नाहीत.
जुगारत नाहीत.
आता पूर्वी होते, पूर्वी कृष्णात पिंगळे होते, परत आपले DCP म्हणून आता जे आहेत, काय त्यांचं नाव,
बदली बदली तर बदली, बरोबर. कृष्णात पिंगळे साहेब वगैरे होते, बरोबर.
प्रधान साहेब होते, डी पा प्रधान साहेब होते, त्यांचा काळ चांगला होता.
प्रधान बरोबर.
ते असे वेळेला भेट नव्हते.
नाही, बरोबर.
त्यांचा आणि त्यांचा आबांचा मोठा संघर्ष पण झाला होता त्यांच्या बदली संदर्भात. त्या टायमाला काय शासन
आता महत्वाचं तुम्हाला एक शेवटचं विचारतो. सध्या आता 4-5 दिवसापूर्वी पैसे वाटण्याचा एक प्रकरण झालं, ते वाटतंय तुम्हाला असं रोहित पाटील त्यांनी केलं असं?
नाही, असं काय माहिती आहे का, एवढं इलेक्शन कार्यकर्ता म्हणून वाटतं ते काय जाणून बुजून घडवलेला प्रकार आहे तो, घडलेली विषय आहेत.
एक कार्यकर्ता म्हणून काय नाही वाटत? पूर्वी पण असं घडलेलं आहे आर.आर.आबांच्या काळात पण
असे कार्यकर्त्यांना परावृत्त करायचं नसलं काहीतरी त्याचा डेमो करायचा,
ते प्रकरण गेलं, ते मिटलं पण लगेच.
मिटलं नाही ते.
सत्तेत असती तर माझ्या मते जास्त झाला असता त्याचा इश्यू काहीतरी.
नाही, आता सत्ता काय आचारसंहिताच आहे ना, त्यामुळं आता सत्ताधाऱ्यांचा आणि सर्वसामान्य एकच आहेत.
तेच की हा, बरोबर.
आता आचारसंहिता असल्यामुळं ते नामधारीच आहेत ना, त्यांना आता काय अधिकार नाही आहेत.
बरोबर.
जे आता जे आहेत ना आमदार, खासदार वगैरे मंत्रिमंडळ, ही आता आचारसंहितेच्या खाली असल्यामुळं त्यांना काही अधिकार नाही आहेत.
नाही येत, बरोबर.
पण परंतु काय म्हणतात, मुख्यमंत्रीपद त्यांच्याकडे असल्यामुळं आणि सत्ता त्यांची असल्यामुळं कमांड त्यांच्या हातात राहतं, त्यामुळं फरक पडतो तेवढा.
कमांड हातात आहे त्यांच्या. बरोबर. पडतो. आता काय म्हणताय की रोहित दादा पाटील किती लीड येतील असं वाटतंय तुम्हाला तासगाव कवठे?
नाही, आता काय माहितीये का, असं काय मी परफेक्ट
कारण आर.आर.आबांचं पण घासाघाशीच निवडणूक होती त्यावेळेस, बरोबर.
हो, ते काय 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 वेळा 3,000वर 2,000वर पण निवडून आलेले आहेत.
हा, मग तेच की, हा 1,500-2,000 ची लीड होते.
आता शेवटी जनतेच्या मनात काय आहे जनता ठरवणार.
आता परिस्थिती वेगळी आहे पण सध्या
आणि काही अज्ञान लोक जे असतात, आता सर्वसामान्य मजूर वगैरे असतात काम करणारे, आता त्यांना काहीतरी हे आता लाडकी बहीणचं काय मिळालं आहे त्यामुळं थोडाफार फरक बी पडू शकतो, पडू शकतो.
जास्त फरक पडेल. बरोबर.
असं मी काही परफेक्ट म्हणत नाही, पण जे काय अज्ञान लोक असतात त्याच्यामुळे फरक पडू शकतो, परंतु बऱ्यापैकी येतील असं आम्हाला आशा आहे.
बरोबर आहे. येतील रोहित पाटील येतील. ठीक आहे, धन्यवाद.
हां.